आज गणेश उत्सवाचा रविवार, त्यामुळे टिटू आणि टीम गणपती बघायला जात आहेत.
किती मजा येते ना?
हो, आणि देखावे तर किती मस्त आहेत. किती सुंदर सुंदर देखावे केले आहेत यावर्षी.
हा, मला तर बाबा सगळे देखावे आवडलेत.
स्वागतम सुस्वागतम. मांगल्याचं प्रतीक आणि बुद्धिदेवतेचं अधिष्ठान असलेल्या मंगलमूर्तींना अभिवादन करून या पुण्यनगरीत श्री लोखंडे तालीम मंडळ आपले सहर्ष स्वागत करीत आहे. त्यामुळे या सुंदर मठाला पहिल्या गणेश उत्सवाचा वारसा श्री समर्थ रामदासांनी दिला.
आपण आता पुढे जाऊन भाऊ रंगारीचा गणपती बघूयात. एक मिनिट, त्या आजी मला जास्त काळजीत वाटत होत्या. विचारून बघूयात का काय झालं ते? दादा, मला वाटतं आजींना रस्ता क्रॉस करायचा असेल. ठीक आहे, मग आपण त्यांना रस्ता क्रॉस करून देऊयात. चला आजी आमच्या बरोबर. नाही चिकू, काहीतरी मोठी गडबड वाटतीये. थांब, मी विचारतो आजीला. आजी, रस्ता तर क्रॉस झाला, आता कुठे जायचंय तुम्हाला?
खरं सांगू का मुलांनो, मी हरवली अरे. मी माझ्या मुलाकडे गणपतीसाठी आले होते. आम्ही बाहेर आलो आणि चुकामुक झाली आणि मला घराचा रस्ता माहीत नाहीये.
अ, आता कुठे शोधायचं आजींच्या मुलाला? काळजी करू नका आजी, मी तुम्हाला पोलिसांकडे घेऊन जातो, ते तुम्हाला शोधून देतील. हां, चला आपण सगळे मिळून जाऊयात.
सगळे मिळून पोलिसांना घडलेला प्रकार सांगतात आणि मग पोलीस त्यांच्याकडून त्यांच्या मुलाचं नाव लिहून घेतात आणि स्पीकरवर अनाऊन्स करतात.
निखिल कामत, निखिल कामत, तुम्ही या गेट नंबर दोन जवळ संपर्क साधावा. तुमची आई इथे वाट बघत आहे. कृपया गेट नंबर दोन जवळ यावे. तुमची आई वाट बघत आहे. निखिल कामत, निखिल कामत.
आणि थोड्याच वेळात आजींचा मुलगा तिथे येतो आणि ते दोघं एकमेकांना भेटतात आणि सगळे आनंदी होतात.
आज किती मजा आली ना? आजींना आपण मदत केली, आपण गणपती पण बघितले, खूप मजा आली. पण आता खूप दमायला झालंय. चला आता आपण घरी जाऊयात. हो दादा, माझे तर खूप पाय दुखतायत. हां, माझं तर खूप अंग दुखतंय. चला आता आपण घरी जाऊन आराम करूयात, म्हणजे जरा बरं वाटेल.
चला पुन्हा भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि आनंदी राहा.
And don't forget to subscribe our channel.